आयुष्य कितीही धावपळीचं आणि धकाधकीचं असलं ना तरी सुद्धा शेवटी माणूस काय म्हणतो, हे जे सगळं चाललंय ते कशासाठी, तर पोटासाठी. अर्थातच जे आपण रोजचं जेवण असतं ना ते प्रत्येकालाच वाटतं की मस्त हॉटेल सारख्या चमचमीत भाज्या व्हाव्यात. तर त्याच्यासाठीच मी आज तुमच्यासोबत एक मास्टर ग्रेव्ही शेअर करणार आहे, ज्याच्यामुळे तुम्ही जरी वर्किंग वुमन असाल ना, फक्त आठवड्यातून एक दिवस ह्या वाटणाला द्या, आठवडाभर तुम्ही हॉटेल सारखा स्वाद घरच्या घरी आणताल. ग्रेव्ही कशी करायची ते पाहूयात. हॉटेलमध्ये ज्यावेळेस ही ग्रेव्ही केली जाते ना तर त्यावेळेस त्याचं कांद्याचं आणि टोमॅटोचं प्रमाण असतं, तर तेच प्रमाण आज आपण वापरणार आहोत. तर त्यासाठी इथे आपण अर्धा किलो कांदा घेतलेला आहे आणि पाव किलो टोमॅटो हे आता आपण कट करून घेऊया. कटिंग सगळं करून झालेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता हा आपला कांदा अशा पद्धतीने आपण उभा चिरून घेतलेला आहे. टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा, म्हणजे काय होतं आपलं काम वाचतं, वेळ वाचतो, पटकन हा मऊसर असा होतो. आलं घेतलेलं आहे 2 इंच, 3 हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आणि इथं लसणाच्या पाकळ्या 5 लसणाचे गड्डे घेतलेले आणि ते सोलून घ्यायचे. तिथं मी गावरान लसूण वापरलेला आहे, तोच लसूण आपण वापरतो. आणि इथं आता आहेत धणे, मगजबी आणि काजू, त्याचबरोबर खडे मसाले. खडे मसाले आपल्याला बेसिकच घ्यायचे आहेत आणि रेग्युलर पेक्षा खडे मसाल्यांचं प्रमाण थोडंसं जास्त आहे, कारण की आपण ग्रेव्ही जास्त प्रमाणात करत आहोत. हे पदार्थ शिजवण्याचा एक क्रम आहे आणि तो क्रम पण आपल्या लक्षात आला पाहिजे, तरच आपली ग्रेव्ही मास्टर ग्रेव्ही होते, परफेक्ट ग्रेव्ही होते. आता आपण काय करणार आहोत, गॅसवरती पॅन ठेवलेला आहे, तेल टाकून घेऊ. ग्रेव्ही करण्यासाठी आपल्याला रेग्युलर पेक्षा थोडंसं जास्त तेल घ्यावं लागतं. हे तेल आता आपण हलकं असं गरम करून घ्यायचंय. तेल हलकं असं गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी 4 विलायच्या टाकते, याची तोंड मोकळी करून घेतलेली आहेत. सोबतच 3 तमालपत्राची पानं, 2 मसाला विलायच्या, इथं दालचिनी घेतलेली आहे आणि 7 ते 8 काळी मिरी आणि 7 ते 8 लवंग. तेल कमी गरम आहे तोपर्यंतच हे खडे मसाले याच्यामध्ये परतवून घ्यायचे. हळूहळू तेल जसं गरम होत राहील तसा तसा याचा फ्लेवर सुद्धा या तेलामध्ये उतरत राहतो. एकदम कडकडीत किंवा गरम तेलामध्ये जर तुम्ही खडे मसाले टाकले तर त्याचा म्हणावा असा फ्लेवर रिलीज होत नाही आणि ते जळतात किंवा करपतात. आता इथं मसाल्यांचा फ्लेवर या तेलामध्ये रिलीज झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण हा सगळा कांदा टाकून घेऊ. गॅसचा फ्लेम मी मोठा ठेवलेला आहे आणि हा कांदा आपल्याला ट्रान्सपरंट करून घ्यायचा आहे. कांदा ट्रान्सपरंट झाल्याशिवाय पुढची स्टेप करायची नाही. साधारण 3 मिनिट झालेले आहेत आणि इथं तुम्ही आपला हा कांदा बघू शकता. गॅसचा फ्लेम मोठाच होता, कारण की कांदा खूप मोठ्या प्रमाणात आहे, तर त्याच्यामुळे इतक्या लवकर तो करपत नाही किंवा खाली लागत नाही. आणि तुम्ही बघू शकता हलका असा हा ट्रान्सपरंट झालेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये हा लसूण टाकून घ्यायचा आहे, आलं सुद्धा.
आता आणखीन 5 मिनिट आपण हे शिजवून घेणार आहोत. आता मीडियम फ्लेमवरती आपण आणखीन 5 मिनिट हे शिजवून घेतलेलं आहे आणि याच्यातला लसूण सुद्धा छान अशा पद्धतीने परतला गेलेला आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत हिरवी मिरची. आपण या 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि याच्या सोबतच आपल्याला टाकायचे धने. 3 मोठे चमचे मस्त फ्रेश असे धने घेतलेले. हे धने टाकल्यामुळे परत भाजी करताना तुम्हाला धनेपूड टाकायची आवश्यकता नाही. 5 मिनिटांनंतर आपण चेक करतोय, मस्त असा याचा फ्लेवर पूर्ण किचन मध्ये दरवळतोय, कारण की धने टाकलेले आहेत, आलं लसूण त्याचबरोबर इतर आपले जे खडे मसाले आहेत ना, सगळ्याचा फ्लेवर छान अशा पद्धतीनं मुरायला लागलेला आहे. आता याच्यामध्ये आपण टाकत आहोत मगजबी. तर मगजबी जास्त नाही घ्यायचे, फक्त मी 2 चमचे घेतलेले आहेत. आणि जास्त काय घ्यायचं तर घ्यायचे म्हणजे काजू. काजू मी मुद्दाम इथं तुकडे करून घेतले, जेणेकरून आतमध्ये जर काही कीड असेल तर आपल्या लक्षात येते. अर्धा वाटी काजू घेतलेले, तुकडा करून घेतलेले. अर्धा वाटी काजूची सुद्धा खूप छान घट्टसर अशी ग्रेव्ही होते. आता हे काजू आणि मगजबी छान अशा पद्धतीने परतवून घ्यायचे. आता आपण परत एकदा हे झाकण काढलेलं आहे, हलवून घेऊया. छान अशा पद्धतीने आपला मसाला तयार होतोय. आता सगळ्यात शेवटची स्टेप ती म्हणजे हा टोमॅटो. आता हा सगळा टोमॅटो टाकून घ्यायचा. टोमॅटो बरोबरच काय करायचं, मीठ देखील टाकायचं. म्हणजे काय होतं, छान मौसूद असा हा शिजला जातो. इथं मी 2 चमचे टाकतेय. आता इथं ह्या ग्रेव्हीमध्ये आपण मीठ टाकतोय म्हटल्यानंतर भाजीत पण बेतानच मीठ टाकायचं. आता हा टोमॅटो मस्त मौसूद असा शिजवून घ्यायचा. आता तुम्ही बघू शकता सगळ्यात शेवटी आपण याच्यामध्ये टोमॅटो टाकला होता आणि टोमॅटो छान मौसूद असा शिजला आहे. अशाच पद्धतीनं आपल्याला हे शिजू द्यायचं आहे, म्हणजे आपली ही पूर्ण प्रोसेस इथं कंप्लीट होते. मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदम बारीकसर असं हे फाईन वाटून घ्यायचंय. आवश्यकता वाटली तर पाणी टाकून घ्यायचं. आणि इथं मस्त फाईन अशी ही ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता याच्यामध्ये मसाले ऍड करायचे राहिले तर त्याच्यामुळे परत एकदा याला फोडणी द्यायची आहे. पॅनमध्ये मी तेल घेतेय, साधारण 3 चमचे. तेल हलकं असं गरम झालं की याच्यामध्ये आपण शहा जिरं टाकतोय, रेग्युलर जिरं टाकत नाहीये. हॉटेल सारखी जी ग्रेव्ही असते ना त्याच्यामध्ये शहा जिरं वापरावं लागतं. तर छान मस्त असं हे तडतडू द्यायचंय आणि लगेचच आता याच्यामध्ये आपण ही ग्रेव्ही ओतून घेतोय. मी पाणी वापरले बरं का, काय होतं मिक्सरला लोड येतो जर बिना पाण्याचं आपण हे वाटण केलं ना, त्यामुळे थोडंसं पाणी वापरायचं, म्हणजे छान फाईन असं हे बारीक सुद्धा होतं. आता ही ग्रेव्ही परत एकदा आपल्याला या तेलामध्ये शिजवून घ्यायची. यातले जिन्नस अगोदरच शिजवल्यामुळे खूप जास्त वेळ लागत नाही.
सुरुवातीला आपण कांदा, टोमॅटो, खडे मसाले सगळे तेलामध्ये शिजवले, नंतर थंड करून त्याचं वाटण केलं आणि परत एकदा त्याला फोडणी देतोय. तर त्यावेळेस काय होतं, ज्यावेळेस आपण तेलामध्ये हे सगळे पदार्थ किंवा आपली ग्रेव्ही टाकतो ना, तर त्यावेळेस ती ग्रेव्ही ते सगळं तेल शोषून घेते आणि ज्यावेळेस परत एकदा ती ग्रेव्ही शिजते ना, तर त्यावेळेस अशा पद्धतीनं तेल रिलीज व्हायला सुरुवात होतं. ही खूण आहे तेव्हा असं समजायचं की तुमची ही ग्रेव्ही शिजलेली आहे. त्याचबरोबर जेव्हा ग्रेव्ही आपण या पॅनमध्ये टाकली होती तेव्हा ती चिटकत होती आणि आता तुम्ही बघू शकता स्पॅच्युला बरोबर ती छान मस्त गोल गोल फिरतीये, म्हणजेच आपली ग्रेव्ही आता तयार झाली. याच्यामध्ये आपण टाकणार आहोत तिखट. ही आहे आपण घरी तयार केलेली घरगुती लाल मिरचीची पावडर किंवा आपण याला चटणी सुद्धा म्हणतो. आता ही ग्रेव्ही आपण साधारण या एवढ्या ग्रेव्हीमध्ये 3 ते 4 भाज्या होणार आहेत, तर त्याच्यामुळे त्या हिशोबाने मी आत्ताच संपूर्ण तिखट टाकून घेतेय. प्रत्येक वेळेसच्या भाजीसाठी एक एक चमचा आणि हा चौथा, एक मोठा चमचा भरून जिरेपूड हलवून घेऊया. आता आपण ही टाकलेली चटणी आणि जिरेपूड ती सुद्धा छान व्यवस्थित अशी शिजवून घ्यायची. आणि एक सांगायचं राहिलं, ही जी चटणी आहे ना याच्यामध्ये वापरलेली ती तुमच्या सगळ्यांसाठी सुद्धा अवेलेबल होईल. याची विशेषता ही आहे की आपण ही चटणी डंक्यावरती तयार करतो, मशीनमधनं काढून तुम्हाला देत नाही. त्याच्यामुळे अस्सल त्याची जी चव आहे किंवा जी पारंपरिक पद्धत आहे ना त्या पद्धतीने ही चटणी तुमच्या घरापर्यंत येते. या चटणी बरोबरच आपण घरगुती पद्धतीने तयार केलेला चुलीवरचा काळा मसाला, सोलापुरी काळा मसाला सुद्धा सगळ्यांसाठी अवेलेबल केलेला आहे. इन्क्वायरीसाठी डिस्क्रिप्शन मध्ये, त्याचबरोबर इथं स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्याला व्हॉट्सअपला फक्त हाय करा. आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी ओतून घ्यायचंय. तर ज्या बाउलमध्ये मी मसाला काढला होता ना ते बाउल असा विसळून घेतलेला आहे आणि हे कोमट पाणी वापरायचंय. इथे तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली ही ग्रेव्ही झालेली आहे, मस्त असा याला रंग आलेला आहे. आणि या एवढ्या ग्रेव्हीमध्ये ना तुम्ही बघू शकता एवढं वाटण तरी एका आपल्या भाजीपुरतं लागतंच, तर 4 भाज्या आरामशीर होत आहेत. आणि तुम्ही प्रमाण वाढवलं तर अर्थातच याच्यापेक्षा जास्त भाज्या होतील. आपण याला आणखीन एक 4-5 मिनिट शिजवून घेऊयात, म्हणजे आणखीन थोडंसं तेल रिलीज होईल. आता सगळ्यांना प्रश्न पडेल की ताई या ग्रेव्हीमध्ये तुम्ही तेल किती वापरलेले, तर ग्रेव्ही तयार करण्यासाठी तेलाचं प्रमाण थोडंसं जास्तच ठेवावं लागतं, तर ती ग्रेव्ही छान अशा पद्धतीची तयार होते. आणि त्याचा एक प्लस पॉईंट काय सांगू का, ज्यावेळेस तुम्ही भाजी तयार करताना अगदी पाव चमचा जरी तुम्ही तेल घेतलं आणि भाजी फोडणीला टाकली ना तरी सुद्धा याचं ह्या ग्रेव्हीचं जे तेल आहे ते सुद्धा रिलीज होतं, त्याच्यामुळे ते पुरेसं होतं. एक्स्ट्रा जास्त तेल परत टाकायची आवश्यकता भासत नाही. त्याचबरोबर याच्यामध्ये मी चटणी सुद्धा 4 मोठे चमचे टाकलेली आहे. तर आता प्रत्येकाची तिखट खाण्याची पद्धत असते, तर मी 4 भाज्यांच्या प्रमाणानुसार 4 चमचे टाकलेली आहे. तुम्हाला कमी तिखट हवं असेल तर तुम्ही कमी याच्यामध्ये मिरची पावडर टाका किंवा ज्या वेळेस तुम्ही भाजी करताल त्यावेळेस सुद्धा तुम्ही याच्यामध्ये तिखट टाकू शकता.
मस्त असं तेल रिलीज झालंय. छान अशी आपली परफेक्ट ही ग्रेव्ही तयार झाली आहे. आता मी गॅस बंद करते. गॅस बंद केल्यानंतर तुम्हाला याला रूम टेम्परेचरवरती थंड करून घ्यायचंय. थंड झाल्यानंतर आपल्याला एखाद्या कंटेनरमध्ये काढायची आणि फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायची आहे. 2 आठवडे याला काही सुद्धा होत नाही. ही ग्रेव्ही वापरून तुम्हाला कोणती भाजी पाहायला आवडेल हे मला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये ती भाजी तुम्हाला करून दाखवेल. चला तर मग अशाच पद्धतीच्या छान छान रेसिपीज पाहण्यासाठी recipe show ला सबस्क्राईब करा. परत एकदा भेटूयात एका छान अशा रेसिपी सहित. तोपर्यंत बाय.